प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आरग ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मीनाक्षी वसंत कोरबू यांची निवड करण्यात आली. याआधी सरपंच सुरेखा संदीप नाईक यांचा राजीनामा व अविश्वास ठराव यामुळे सरपंच पदाची जागा रिक्त होती. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली बळीराजा विकास पॅनलच्या मीनाक्षी वसंत कोरबू यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. उद्योजक सागर वडगावे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या विचाराचे सरपंच म्हणून मीनाक्षी कोरबू यांची निवड झाली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आनंद साजरा करण्यात आला. यानंतर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेऊन सत्कार करण्यात आला.
आज आरगमध्ये माननीय सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्हा पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली आरग ग्रामपंचायत आरग बळीराजा विकास पॅनेल यांच्या नेतृत्वाखाली आज ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदाच्या निवडी झाल्या. त्यामध्ये मीनाक्षी वसंत कोरबू यांना सरपंच पदाची उमेदवारी आणि आज त्यांना सरपंच पद मिळालं, त्याबद्दल सर्व आरगवासियांचं मी आभार मानते. त्याचबरोबर सर्व ग्राम ग्रामपंचायत सदस्यांचा आभार मानते. आणि आज जे मिळालेलं पद आहे ते सर्वसामान्य जनतेला सर्व सम साम सर्वसामान्य जनतेला समान न्याय देण्याचा प्रयत्न सरपंच पदा असणाऱ्या आमच्या मीनाक्षी वसंत कोरबू या करतील.